नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुमच्यासाठी 1 ग्रॅमचे सेट घेऊन आले आहे. कोणताही सेट तुम्ही बघा, डिझाईन खूप छान डिझाईन आहेत. 3 झुमक्यापैकी एक झुमका तुमच्या आवडीने या सेटवर फ्री आहे. प्रत्येक सेटची डिझाईन वेगवेगळी आहे. तुम्हाला नेकलेस जरी चेंज करून पाहिजे असेल किंवा पेंडेंट वाट्या वगैरे चेंज करून पाहिजे असेल तरी पण मिळेल. फोटोमध्ये दाखवले आहे त्या एकमेकांना चेंज करून मिळतील. नेकलेस वगैरे मिनी मंगळसूत्रही चेंज करून मिळेल. प्रत्येक मंगळसूत्र, मिनी गंठण, नेकलेस, नेकलेसवरचे कानातले आणि या पूर्ण सेटवर झुमका फ्री आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट घेऊन सेंड करायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची आहे. कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. कॅश ऑन डिलिव्हरीला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा आहेत. ऑनलाईन पेमेंट फ्री शिपिंग आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता, सगळ्या डिझाईन खूप छान अशा डिझाईन आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे.
कोणताही सेट घ्या, फक्त 2600 रुपयाला आहे. होलसेल प्राईजमध्ये घेऊन आपण आलो आहोत. कोणताही सेट हा होलसेल प्राईजमध्ये आहे. तुम्ही यूट्यूबवर अजून डिझाईन चेक करू शकता. धन्यवाद.